Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
संसदेत सध्या मोठा गदारोळ सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत गृहमंत्री अमित शहांनी केलेल्या वक्तव्यावरून विरोधकांनी गुरुवारी विरोध प्रदर्शन केले. संसद परिसरात निषेध मोर्चा काढण्यात आला. या विरोध प्रदर्शनाने लवकरच हिंसक वळण घेतले. विरोधी पक्षाचे खासदार संसदेच्या प्रवेशद्वारावर पोहोचताच धक्काबुक्की सुरू झाली. यात भाजपचे खासदार प्रताप सारंगी आणि मुकेश राजपूत जखमी झाल्याने आयसीयू मध्ये दाखल आहेत. दरम्यान दोघंही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप चालूच आहे. दोन्ही पक्षांनी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. काँग्रेसचे उपाध्यक्ष तसेच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर तब्बल सहा कलमान्वये तक्रार दाखल करण्यात आली आहे. कोणकोणती आहेत ही कलमे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. राहुल गांधींवर बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम एकशे नऊ, एकशे पंधरा, एकशे सतरा, एकशे पंचवीस, एकशे एकतीस आणि तीनशे एक्कावन्न दाखल करण्यात आले आहे. बी एन एस कलम एकशे नऊ म्हणजे खुनाचा प्रयत्न, ज्याच्यामध्ये दहा वर्षांपर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. बी एन एस कलम एकशे पंधरा म्हणजे स्वेच्छेने दुखापत करणे, ज्यात एक वर्षांपर्यंत कारावास किंवा दहा हजार रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. बी एन एस कलम एकशे सतरा म्हणजे स्वेच्छेने गंभीर दुखापत करणे. हा कलम लागू झाल्यास अशा व्यक्तीस सात वर्षांपर्यंतच्या कारावासाची आणि दंड आकारण्याची शिक्षा होऊ शकते. कलम एकशे पंचवीस म्हणजे इतरांचे जीवन किंवा वैयक्तिक सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती. कलम एकशे एकतीस म्हणजे गुन्हेगारी बळाचा वापर करणे. कलम तीनशे एक्कावन्न म्हणजे गुन्हेगारी धमकी देणे. यात व्यक्तीस दोन वर्षांपर्यंतच्या कारावासाची आणि दंड आकारण्याची शिक्षा होऊ शकते. एका राष्ट्रीय पक्षाच्या उपाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेत्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होणं ही नक्कीच एक गंभीर बाब आहे. यावर पुढे काय कारवाई होईल आणि हे प्रकरण काय वळण घेईल यावर सर्वांचेच लक्ष वेधले गेले. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.